मोमोज करतीये, खाणार आहेस? हे व्हेज मोमोजमध्ये काय खायचं, असं अवी फक्त म्हणतो आणि दुसऱ्या सेकंदाला माझ्यासाठी पण कर दोन चार असंही आवर्जून सांगतो. मला वाटतं प्रत्येक पदार्थाचं आपलं आपलं एक वर्जन असतं, त्यात चूक किंवा बरोबर असं काहीच नसतं. फक्त आपल्या आवडीनुसार आपण चवीत केलेला तो बदल असतो. जसं मोमोजचं हे माझं वर्जन आहे. शिल्लक असतील तेवढ्या भाज्या आणि चवीसाठी मीठ, मिरची, आलं लसूण, बस. मला त्यात कुठला सॉस वगैरे आवडत नाही. मोमोजच्या बाबतीत तर मला वाटतं आकाराचं पण आपलं आपलं वजन असतं. त्यावेळी जो सुचेल, जो जमेल तो त्या मोमोजचा शेप. अवीला हा पदार्थ चटणीशिवाय आवडत नाही आणि माझं असं आहे की गरमागरम वाफाळते मोमोज असे प्लेटमध्ये असले की बस, चटणी वाचून काही अडत नाही. अजून एक गोष्ट, भाज्या बारीक बारीक चिरण्यापासून ते मोमोज उकडेपर्यंत बराच वेळ उभी असते मी. त्यामुळं निवांत बसून खाताना मोबाईल अजिबात बघावासा वाटत नाही, कारण संध्याकाळच्या वेळचा हा लाईव्ह शो चुकवावासा वाटत नाही.